जय शिवराय मित्रांनो. 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. 16 जिल्ह्यात 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा सुद्धा झालेले आहेत. त्यानंतर शेतकरी जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा झालेला आहे. जमा झालेले जिल्हे कोणते असणार आहेत, त्यानंतर किती शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान झालं होतं, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट शेतकरी मित्रांना मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, 33 जिल्ह्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार होते आणि तशा प्रकारे यांचं वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. तर दुसऱ्या टप्प्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात जवळपास 3,50,000 एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यासाठी 155 कोटी 74 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यात 16,921 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये 4 कोटी 88 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात 2,31,831 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये 160 कोटी 28 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर सोलापूर जिल्ह्यात 1,82,534 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी आता 111 कोटी 41 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सातारा 40,406 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये 6 कोटी 74 लाखाची मदत. त्यानंतर सांगलीसाठी 98,372 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 22 कोटी 4 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. बीडसाठी 7,70,574 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये 241 कोटी 21 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर बुलढाण्यात 36,528 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये 18 कोटी 39 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. धाराशिव 4,98,720 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 218 कोटी 85 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यात 1,77,253 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 97 कोटी 29 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूर 228 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 13 लाखाची मदत या जे शेतकऱ्यांसाठी, सॉरी 133 37 लाखा 37 13 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये 70,625 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 160 कोटी 48 लाखाची मदत जाहीर करण्यात आली. परभणीत 4,41,000चं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 4,41,970 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये 206 कोटीची 11 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 14वा जिल्हा आहे 14 जिल्हा आहे नागपूर. 14वा जिल्हा आहे नागपूर, 63,422. आता नागपूरचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये 63,422 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 22 कोटी 21 लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. लातूर 2,19,535 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 244 कोटी 87 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर अमरावती जिल्ह्यात 10,269 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामध्ये 8 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. 16 जिल्ह्यातून जवळपास शेतकरी होते 35,808,303 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी मंजूर जी निधी होती 17 कोटी 73 लाखाची मदत ही या जिल्ह्यासाठी, 16 जिल्ह्यासाठी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहेत या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, दुसऱ्या जिल्ह्यात जवळपास पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, त्यानंतर धुळे, नंदुरबार, पुणे, छत्रपती संभाजीनगर, nanded, हिंगोली आणि वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यासाठी जवळपास 2,767 कोटीची मदत ही जाहीर करण्यात आली. म्हणजे 2,767 कोटी 12 लाखाची मदत ही या जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आली 25% अग्रिमसाठी. तर मित्रांनो, यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून, पीक विमा कंपनी सल्लागार समितीच्या माध्यमातून काही जिल्ह्याचा नापात्र सुद्धा ठरवण्यात आलेले, म्हणजे 7 जिल्हे यामध्ये नापात्र करण्यात आलेले. तर यामध्ये सातारा आहे, सोलापूर, लातूर, त्यानंतर हिंगोली, नाशिक, अहमदनगर, अमरावती या जिल्ह्यासाठी तात्पुरता पीक विमा रुकवलेला आहे. या जिल्ह्यातून काहीतरी ठोस असे पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यानंतर या जिल्ह्याला सुद्धा पीक विमा मिळू शकतो अशा प्रकारचं या 16 जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलं, उर्वरित जिल्ह्याचा सुद्धा अपडेट घेतलेले आहे. तर असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.